भारताचा अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजा सर सोबर्स यांचा विक्रम मोडण्याची शक्यता. जडेजाला 58 धावांची गरज. सहाव्या क्रमांकावर खेळून सुद्धा सोबर्स यांच्या नावावर 1097 धावांचा विक्रम. इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटीमध्ये ऋषभ पंत फक्त फलंदाजाच्या भूमिकेत दिसण्याची शक्यता. हाताला दुखापत झाल्यामुळे यष्टीरक्षण करणं अशक्य असल्याची सध्या चर्चा. इंग्लंडचा कर्णधार जोस बटलरच्या नावावर ऐतिहासिक पराक्रम. T20मध्ये गाठला 13,000 धावांचा टप्पा. T20 सामन्यांमध्ये इंग्लंडसाठी सर्वाधिक धावा करणारा तो ठरला खेळाडू. भारताचा 21 वर्षीय ग्रँडमास्टर अर्जुन एरिगेसनं रचला इतिहास. फ्री स्टाईल चेस ग्रँडस्लॅमच्या उपांत्य फेरीमध्ये पोहोचणारा पहिला भारतीय. उझबेकिस्तानच्या नेदिरबेकचा केला पराभव. 2026च्या फुटबॉल विश्वचषकाच्या आयोजनाला वाढत्या तापमानवाढीचा फटका बसण्याची शक्यता. तापमानाचा खेळाडूंच्या जीवाला धोका, शास्त्रज्ञांनी व्यक्त केली चिंता.